मोगलाई पाईप मोरी त्वरित दुरुस्त करावी, मी धुळेकर संघटनेची मागणी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. काही वर्षापूर्वी शहरातील मोगलाई व देवपूरला जोडणारी पांझरा नदीवर पाईप मोरी बनवण्यात आली होती. या पाईप मोरीचा नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. मागील पावसाळ्यात बऱ्याच वेळा या पाईप मोरीची उंची कमी असल्यामुळे मोरीवरून पाणी वाहत असे. पावसाळ्यात मोरीवरून पाणी वारंवार वाहत असल्यानं व बऱ्यापैकी वाहतूक असल्यामुळं मोरीची दुरावस्था झालेली आहे. ठिकठिकाणी खड्डे पडले असून लोखंडी सळ्या सुद्धा बाहेर निघाल्यात. अशा परिस्थितीत सुद्धा या पाईप मोरीचा वापर नागरिकांद्वारे केला जातोय व विशेष म्हणजे या मोरीवर कठडे व पथ दिवे नाहीत, ज्यांना वाहन किंवा नागरिक पडण्याचा किंवा अपघात होण्याचा धोका निर्माण होऊ शकतो.
खड्डे पडले आहेत.
त्यामुळे मोगलाई पाईप मोरीची त्वरित दुरुस्ती करावी, त्याजोगे भविष्यात होणारे अपघात टाळले जातील अशी मागणी उपजिल्हाधिकारी प्रशांत पाटील यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे.
रात्री रात्री लाईट
यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, छोटू भाऊ पोद्दार, दिनेश वाघ, विशाल गायकवाड, रफिक शेख, फरदीन शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
संघटना वर्षापूर्वी मोगलाईहून देवपूरला जोडणारी एक पाईपमोरी बनवण्यात आली होती व त्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात नागरिक करत असतात. पण कालांतराने ते पाईपमोरीची जी अवस्था आहे ती खराब झाली आहे व मागच्या पावसाळ्यानंतर तिथे खूप मोठे खड्डे पडले आहेत व तिथे असलेल्या सळ्या जर आहेत, सळ्या पण ज्या आहेत पाईपमधल्या त्या पुलावरच्या त्याही निघालेल्या आहेत. तर अशा वेळी तिथे कठडे पण नाही, रात्री रात्री लाईट पण नसतात आणि तिथे खड्डे मोठे झाल्यामुळे तिथे मोठा अपघात घडू शकतो, कारण की अजूनही त्या मोरीचा वापर होतो. तर त्या हिशोबाने मी धुळेकर संघटनेतर्फे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही प्रशासन यांना निवेदन देऊन आम्ही विनंती केली आहे की ही जी पाईप मोरी आहे मोगलाई ते देवपूरला जोडणारी, त्याची त्वरित दुरुस्ती करून घ्यावी. त्यामुळे भविष्यात जर मोठा अपघात टाळता येईल आणि तिथून तिथून जर एखादा फोर व्हीलर जर गेला तर ते नक्की तो खड्डा तो, तो तुटून तो पूल खाली कोसळेल अशी कंडिशन झाली आहे. तरी त्यांनी प्रशासन प्रशांत पाटील साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की ताबडतोब ह्याच्यावर आम्ही कारवाई करू.